तर मित्रांनो नमस्कार. आपली चालू आहे तर नेपेरची कुट्टी करायची आणि आपण भरपूर कुट्टी केलेली आहे आधीच आणि तिकडं आणखीन चालू कुट्टी करायची. आज गावरान गुरं घरीच होते, हे गुरं घरीच आहेत, बैल पण आज जागेवरच आहेत. आज इथंच घरीच गुरांचं काम केलं आणि दुपारच्या नंतर कुट्टी करायला लागलो होतं. थोडीशी कुट्टी केली इकडं. आता मी चाललोय नेपियर आणायला. आता अर्ध्या तासात लाईट येणार जाणार आहे. आता वाजले 4:30. भैया नेपियर तोडायला गेलाय, मी नेपियर घरी नेऊन टाकतोय. पप्पा नाही कुट्टी करतेत, मग थोड्या वेळाने ती कुट्टी ना ती बॅगमध्ये भरून ठेवायची. इकडं चालू आहे आपलं नेपियर तोडायचं. लय वाढलाय ना, गुरं खायला कंटाळा करतात नेपियरला. खाली जिथं वाळलेलं पाणी दिसत ना खाली, तर तेवढा भाग निबार झाला, त्याचा कडक झालाय, त्याच्यामुळे गुरं कंटाळा करतात. म्हणून एकदाच कुट्टी करून ठेवायची स्टॉकमध्ये, मग नंतर मिक्समध्ये चारायचे. काही ही नेपियरची कुट्टी आणि काही दुसरं आपलं मेथी घास किंवा कवळ्या नेपियरची कुट्टी, नंतर दोन्ही मिक्स करून ठेवायची. त्याच्यामुळे आपण आत्ताच जास्त कुट्टी करून ठेवतोय. तेवढी ठुंबडी झाली भैया, इकडचं कापते जरा कवळं आहे, ओके इकडचं निबार आहे. मी हे पाठीमागचं नेपियर आहे ना, हे नेपियर नेऊन टाकतो कुट्टी मिशन पाशी. भैया तोडतो, मी नेऊन टाकतो हे नेपियर कुट्टी मिशन पाशी. अशी चालू आहे आपली आज कुट्टी करायची. भैया कर बस, आता लाईट जायला 2च मिनिटं राहिले. एवढं नेऊ म्हणजे एवढ्याचीच कुट्टी होती. हे 2 बंडल आणि हे 2 बंडल. इकडं कुट्टी आता खिल्लारीला खायला टाकतो. खिल्लारीला आज बांधलंच नाही कुठं. भैयाने फक्त 2 जरशा गाया तिकडं बांधल्यात चरायला, तर बाकीचे गुरं सगळे घरीच आहेत. खिल्लारीला खायला टाकले. पिल्ल्याची कुट्टी इकडे आहे, ती त्याला टाकतोय. लय जड कॅरेट आहे, असं धरतो हातात, भरपूर जड आहे कॅरेट. थांब थांब 2 मिनटं थांब. त्याला अगोदरच तिकडे हिरवं गवत आहे, ती गवतच खाल्लं नाही त्यांनी. परत इथं कुट्टी आणली त्याला, त्याला बी नेपियरची कुट्टी आणली. बाकी इकडचं घास संपलाय त्याचा, पण खायला एवढं कॅरेट त्याला बस होते, त्याच्यातलं अर्ध पण नाही खायचं ते. लई म्हणजे शेलकं शेलकं बघूनच खातं ते, जास्त काय जास्त खातच नाही. अरे इकडं चांगले कुठे टाकले तरी बैल खात नाहीत. ह्यांना रोज चारायला जायची सवय लागली ना, तेव्हा खात नाहीत. हरण्या खातोय. अरे हरण्या चिमण्या चांगली कुट्टी ना खाना. हे बघा तिकडं गावरान गाया सगळ्या खात्यात, इकडं हे वासरं खात्यात, पण हे बैल खात नाहीत. चरायला जायची वाट बघतात. चरायला गेलो शल्क शल्क गवत खायला भेटतं ना, म्हणजे गवताचे फक्त शेंडेच खायला भेटतात. त्याच्यामुळं इथं कुट्टी खात नाहीत. पण आज त्यांना चरायला न्यायचंच नाही, कारण की हे बघा एवढी मोठी ही जी हिरवी कॅरेट बसती कुट्टी आहे ना, ही एवढी हिरवी, तरी सगळी कुट्टी मला तिकडं बॅगमध्ये नेऊन टाकायची त्या झाडाखाली. त्याच्यामुळे आज बैलांना चारायला न्यायचं नाही. आता व्हायला चालू करणार आहेत आम्ही कुट्टी.
कुठे कोणी चालू?
हे पिल्लू खाते कॅरेटमध्ये. आता आपण अर्धी कुट्टी वाहिली, ते भरलेलं कॅरेट आहे ना, तर तिथपर्यंत कुट्टी वाहून नेली तिकडे बॅगमध्ये. एवढी कुट्टी न्यायची, जवळपास ही 12 क्विंटल कुट्टी असेल, 1 टन ते 12 क्विंटल अशी असेल कुट्टी. आणि आत्ताची जी बॅग आहे ना, तर ती छोटी बॅग आहे, थोड्या वेळाने दाखवतो. तर सरजा बघा ना कसा उलटा उभा राहिला आहे. जिथं खातो ना तो, तर गव्हाणीत पाय दिलेत आणि उलटा उभा राहिला चरायला जाण्यासाठी. पण त्याला आज चरायला न्यायचंच नाही, तो असंच करतो. थोड्या वेळाने पाणी पाजायचं आणि जाग्यावर बांधायचं त्याला. आज काम आहे ना, तरी पण चरायला जायची वाट बघतोय. आपण सुका चारा इकडे स्टॉक करून ठेवलेला, कधी कधी सुका चारा टाकतो, त्याच्यामुळे म्हणजे थोडासा संपलाय. आणि पावसाळ्यात ज्या दिवशी ज्या दिवसभर पाऊस असेल ना, तर त्या दिवशी आपण हे सुका चाराच टाकतो. मग आता पावसाळ्यात संपन हे सुका चारा. सुका चारा म्हणजे पलीकडं सोयाबीनचा भुसा आहे, अलीकडं गव्हाचा भुसा आहे. ही एवढी ही छोटी बॅग आहे 3 टनाची, तर ही आज अर्धी भरली आणि आता भरायची पण झाली. आपली कुट्टी संपली, आता बाकीची उद्याच्याला करायची. तर हे बघा, ह्याच्यात पप्पाने तोडवले असं पायाने, तर अर्ध्याच्या वर आलाय ही बॅग, अर्ध्याच्या वर आले अशी. आणि कुट्टी मिशनचं पण काम केलंय ना, त्याच्यामुळे कुट्टी चांगली होती बारीक. ए हरण्या चल, आता हरण्याला पाण्यावर चालवलंय. हरण्या फक्त वर जाऊन नाही डाळिंबाकड गेला पाण्यावरच, बरं झालं. हरण्याला आता खिल्लारीला, तिच्या पांढऱ्या पिल्ल्याला, सगळ्या गुरांना पाणी पाजायचे. आता ह्या पिल्ल्याचं ना दावा बदलून घेतो. अगोदर सर्जाला होता ना एक काळा दावा, तर एक काळा दावा त्याला लावतो. पिल्ल्याचं दावा खराब झालंय. ह्याच्या अगोदर इथं एकदा तुटलं होतं, इथं परत जॉईंट दिला तर परत एकदा तुटलं इथूनच. तर हे रात्रीच्याला कधी पण तुटू शकतं, त्याच्यामुळे अगोदर दाव बदलून घेतो. ह्याचं हिरवा दावा बदलला, त्याला आता एक काळा दावा लावला. ए चल इकडे, चल चल, आला का, चल लवकर, चल इकडे चल, आज वरच्या गोट्यात जायचे, चल. चला आता हिला पाणी पाजायचे.
हिला जागेवरच बकेटीत पाणी दाखवलंय, आता हौदावर सोडून न्यायची नको. यार राणीचा कलर लयच डार्क झालाय, उन्हाळ्यात पांढरा होता, आता लयच काळी झाली. आधी पोटावर सगळी पांढरी होती, आता पोटावर बी काळी झाली आणि आणखीन काळी होईल हिवाळ्यात ना, ह्याच्यापेक्षा जास्त काळी होईल ती आणखीन. जर आता खालून थोडी पांढरी दिसती ना तर तिथं पण ती काळी होईल हिवाळ्यात. चल आता ह्यांना मी पाण्यावर आणले, स्टॅलिन इथं चरायला बांधलेली. तर सर्जेला आणलंय पाण्यावर, पुढं सर्जा मागं चिमण्या. पाणी सर्जा पाण्यावर आज, चल आज नाही चरायला. पिर सर्जा किती नाटकं केली तरी आज चरायला नाही. त्याला तिकडे निघला हा सर्जा. थांब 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 थांब, चिमण्याला पाणी पिऊ दे. थांब ना, हात तिकडे उडीत नेला. त्याला ताण आहे बरं का सर्जाला, पण त्याला आधी चरायला जायचंय. काय हो, भरपूर ताणा लागलेत बैलांना, भरपूर पाणी पितेत. सर्जा तसाच चालला तो वर चरायला.